कमळगंगा नदीमध्ये वाहून गेलेल्या महिलेचा मृतदेह 3 दिवसांनी सापडलाय. आमदार हरीश पिंपळे, तहसीलदार शिल्पा बोबडे, ठाणेदार श्रीधर गुट्टे यांनी विशेष काळजी घेऊन वीर भगतसिंग आपत्कालीन शोध पथक व संत गाडगे महाराज आपत्कालीन शोध पथक तसेच मा चंडिका आपत्कालीन शोध पथक यांच्या माध्यमातून सतत 3 दिवसांपासून पाण्यात वाहून गेलेली शेतमजुरी करणारी रेखा मतेचा मृतदेह 3 दिवसानंतर हाती लागलाय. कमळगंगा नदीमध्ये कंझरा येथील महिला गेल्या 3 दिवसांपूर्वी वाहून गेली होती. 3 दिवसांपूर्वी आपत्कालीन शोध व बचाव पथक शोध घेत होते. आज दुपारी 3 वाजता महिलेचा मृतदेह रामखेड 4 नंबर बंधाऱ्याच्या समोर वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक कुरणखेड, गाडगे महाराज आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर, मा चंडिका आपत्कालीन शोध व बचाव पथक पैलपाडा यांनी शोधला आहे. या मोहिमेमध्ये संत गाडगेबाबा महाराज आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर दीपक सदाफळे, वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक प्रमुख योगेश विजयकर, अध्यक्ष विजय मालटे, मोहन वाघमारे, उमेश मालटे, अक्षय मोरे, शुभम दामोदर, दिनेश श्रीनाथ, शेख मोईन, प्रदीप उमाळे, मा चंडिका आपत्कालीन बचाव पथक पैलपाडा रणजित घोंगरे, माजी सरपंच निखिल टोपे, वैभव कडू यांचं सहकार्य लाभले. R7 मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.